ह्याचा डॅमेज आणि परत त्याचं रिपेअर आणि त्याचं न्यू फॉर्मेशन हे सगळं व्हिटॅमिन बी ट्वेल्ववरती अवलंबून आहे. बऱ्याच वेळेला डायबेटिक पेशंट्सला जे कॉमनली मेडिसिन दिलं जातं मेटफॉर्मिन, मेटफॉर्मिन घेणारे जे डायबेटिक आहेत आणि जे लाँग टर्म मेटफॉर्मिनचा वापर करतात, जेव्हा या मेटफॉर्मिनचा डोस माझा थाउजंड मिलीग्रॅमच्या वर जातो, म्हणजे एकतर ते इंट्रेन्सिक फॅक्टर आपल्या ज्या स्टमकमध्ये असतो जो व्हिटॅमिन बी ट्वेल्वला पकडून ठेवण्यासाठी गरजेचा असतो, आणि दुसरे आपल्या स्टमकमध्ये स्मॉल इंटेस्टाईनमध्ये आणि लहान आतड्यामध्ये पर्टिक्युलरली जे काही गुड गट बॅक्टेरिया असतात ते गुड गट बॅक्टेरिया मेटफॉर्मिनमुळे कमी होतात, रिड्यूस होतात.
हं, हं. हं, हं. बरं. हं, हं. हं, हं.
सत्तेचाळीस टक्के मेटफॉर्मिन लाँग टर्म मेटफॉर्मिन घेणाऱ्या लोकांच्यामध्ये ही बी ट्वेल्व डिफिशियन्सी आढळून आलेली.
दिसतेच.
बेसिकली जेव्हा जेव्हा माझ्या शरीरामध्ये शुगर जास्त वाढती त्यावेळी त्याचा परिणाम नसांवरती होतो.
हो.
नसांवर परिणाम झाला की मला डॉक्टर परत मेटफॉर्मिनचा डोस माझा वाढवतात.
वाढ होतात. बरोबर.
मेटफॉर्मिनचा डोस वाढला की व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी होतं. व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी झालं की परत ते नसांचं जे हिलिंग आहे ते थांबतं. सिव्हिअर जर का व्हिटॅमिन बी ट्वेल्व deficiency झाली तर मग ते बेरी बेरीपर्यंत पण जाऊ शकतं. आपण तरी पण जर का दुर्लक्ष केलं तर मग त्या केसमध्ये anemic condition leads to heart failure also.
हं, हं. Supplements कधी घ्यायची गरज पडते जनरली?
सप्लिमेंट्स कधी घ्यायची गरज पडते ज्या वेळेला खूपच क्रॉनिक लेवलवरती जर का बी ट्वेल्व कमी झालं तर. आणि सगळ्यात अजून एक फॅक्टर बी ट्वेल्वमध्ये जो पर्टिक्युलर लक्षात आलेला आहे ते excessive consumption of spicy foods किंवा excessive consumption of alcohol also. आणि अजून एक जे आपल्या भारतामध्ये सगळ्यात कॉमन असणारं पेय जे सकाळपासून रात्रीपर्यंत आपण खूप वेळेला कन्झ्युम करतो.
व्हेज खाणारे आणि नॉन-व्हेज खाणारे ह्या दोघांपैकी कोणामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता आढळते की असं काही नाही आहे?
हां, ओके. नाही, असं काही नाही आहे.
नमस्कार, मी संपदा हुद्देदार. डिकोडिंग डायबिटीज ह्या आपल्या इन हाऊस पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. हल्ली कुठल्याही ब्लड टेस्ट केल्या तरी काही गोष्टींची कमतरता हमखास येतेच. त्यात एक आहे बी ट्वेल्व. बी ट्वेल्व म्हणजे फक्त थकवा जाणवणं किंवा चिडचिड होणं किंवा केस खूप प्रमाणात गळणं इथपर्यंतच मर्यादित आहे का? किंवा बी ट्वेल्व कमी आहे फक्त, तो काही कॅन्सरसारखा मोठा आजार वगैरे नाही आहे, can be taken as normally, असा आपला गैरसमज आहे का? तर ह्या सगळ्या गोष्टींवर आज आपण चर्चा करणार आहोत डॉक्टर भाग्येश कुलकर्णींसोबत. Doctor Bhagyesh Kulkarni diabetes reversal specialist आहेत आणि वेलनेस कोच आहेत. चला तर बघूया आजच्या एपिसोडमध्ये तुमच्यासाठी काय आहे. नमस्कार डॉक्टर, खूप खूप स्वागत पुन्हा एकदा आणि खूप खूप धन्यवाद सुद्धा.
नमस्कार. नमस्कार. येस, पुन्हा एकदा. <laughs> येस,
इतके सुंदर कॉम्प्लिमेंट्स मिळत आहेत तुमच्या ह्या नॉलेज शेअरिंगसाठी.
खरंय खरंय. मी पण बघतोय. हो, मी पण बघतोय आणि खूप छान वाटतंय आणि अजूनही नॉलेज देण्यासाठी एक प्रेरणा मिळते.
अगदी.
सो मी पण सगळ्यांचं इथं ग्रॅटिट्यूड व्यक्त करू इच्छितोय की खूप छान तुम्ही प्रतिसाद दिलाय आणि खूप लोकांपर्यंत हे ज्ञान पोहोचतंय आणि जे जे अपेक्षित होतं, म्हणजे सहा महिन्यापूर्वी आपण ज्या कामाला सुरुवात केली होती ज्या तर त्याला त्याला साध्य होताना दिसतोय आणि खूप सारे पेशंट्स पण आपले आणि खूप सारी जी नवी लोकं येत आहेत ते आवर्जून ह्याचा उल्लेख करतात की तुमचा हा पॉडकास्ट मी बघितला किंवा यूट्यूबवरचं हे बघितलं, खूप छान वाटतंय.
येस, पोचतोय आपण, येस. हम्म हो, तो हेतू साध्य होताना दिसतोय. राईट राईट येस. आणि फक्त डायबिटीज पुरतं मर्यादित नाही राहिलं हे, सगळ्यांसाठीच आपण काम करतोय ह्याचा आनंद जास्त आहे.
<laughs> नाही राहिलेलं, त्याच्या पलीकडे आपण चाललोय. खरं आहे, खरं आहे, अगदी.
चला आजच्या एपिसोडला सुरुवात करूया.
<laughs> Yes, hundred percent.
yes. So doctor, मी जसं आत्ता म्हणाले, व्हिटॅमिन बी ट्वेल्वला फार आपण कॅज्युअली घेतो किंवा हलक्यात घेतो, तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व म्हणजे नेमकं काय आणि शरीरात याचं महत्त्वाचं कार्य काय आहे, काय एवढं महत्त्व आहे याला?
नाही, कुठलं कुठलंही न्यूट्रिशन जेव्हा म्हणतो आपण, कुठलंही अन्न घेतो तर आपल्याला जगण्यासाठी काही इसेन्शियल व्हिटॅमिन्स आणि न्यूट्रिएंटची गरज असते की ज्याच्यामध्ये दोन भाग केले जातात.
बरोबर.
एक असतात ते मॅक्रो न्यूट्रिएंट्स आणि दुसरे असतात ते मायक्रो.
हम्म बर.
मॅक्रो न्यूट्रिएंट्स म्हणजे जे आपण कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट हे मॅक्रोमध्ये येणारे, जे आपल्या अन्नपदार्थांमध्ये असं म्हणतात की फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट जो आपला अन्नाचा भाग आहे तो मॅक्रो न्यूट्रिएंट्सचा असला पाहिजे.
हम्म
आणि त्याच्या व्यतिरिक्त जे येतात त्याच्यामध्ये मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स. तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व जे येतं ते व्हिटॅमिन्स या कॅटेगरीमध्ये येणार आहे.
हम्म
आणि व्हिटॅमिन्समध्ये पण परत दोन प्रकार आहेत, एक वॉटर सोल्युबल आहे आहेत आणि एक फॅट सोल्युबल आहे. तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व ही बी ट्वेल्वच्या किंवा व्हिटॅमिन बीच्या सिरीजमधलं येणारं सगळ्यात बारावं याच्यातलं.
बरोबर.
सो जसं आपण म्हणतो की B one, B two, B three, B five, B six, B seven हे पण सगळे ह्याच्यामध्ये येतात.
हम्म हम्म बरं. पण त्याची फारशी चर्चा होताना दिसत नाही.
पण हां, त्याची फारशी चर्चा होताना दिसत नाही. आपण त्याच्यावर एक वेगळा टॉपिक आपण घेऊ शकतो.
<laughs> हो ना.
पण प्रामुख्याने व्हिटॅमिन बी ट्वेल्व एवढं महत्त्व दिलेलं आहे कारण आपल्या जे डी एन ए सिंथेसिस आहे, म्हणजे आपल्या शरीराचा जो सगळ्यात ग्रोथसाठी जो महत्त्वाचा असतो, नवीन सेलची उत्पत्ती किंवा ज्याला आपण म्हणतो रेड ब्लड सेल्स, आपल्या सगळ्या शरीरातलं जे काही नर्व्स आहे किंवा ज्याला आपण नर्व सेल्स म्हणतो, ह्याचा डॅमेज आणि परत त्याचं रिपेअर आणि त्याचं न्यू फॉर्मेशन हे सगळं व्हिटॅमिन बी ट्वेल्ववरती अवलंबून आहे.
हम्म हम्म हम्म
आणि असं काही नाही की हे फक्त आता मॉडर्न सायन्समध्ये आपल्याला सांगितलं जातं. जर का आपण आपले एन्शियंट सायन्स किंवा आयुर्वेदाची पुस्तकं जर एक आपण काढून बघितली तर त्याच्यामध्ये सात धातू सांगितलेत आणि त्या सात धातूंमधला सगळ्यात जो रस, रक्त, नंतर जो मज्जा, अस्थि, अस्थि आणि मज्जा.
हम्म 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 बरं. हम्म बरं.
तर मज्जा म्हणजे हे मेंदू किंवा त्या ज्या नर्व्ज आहेत, आणि मज्जा म्हणजे फक्त मेंदू नाही तर आपली पूर्ण जी नर्वस सिस्टीम आहे त्या नर्वस सिस्टीमचा जो त्याला चांगलं ठेवणं, त्याला मेंटेन करणं हा पार्ट पण व्हिटॅमिन बी ट्वेल्वशी निगडीत येतो.
मेंदू. हम्म हम्म ओके.
त्यामुळं खूप मोठा रोल आहे व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा.
हम्म
प्रामुख्याने सायंटिफिक भाषेमध्ये तीन आपल्याला गोष्टी सांगितल्या जातात. रेड ब्लड सेलच्या आपल्या ब्लड फॉर्मेशनसाठी, डी एन ए सिंथेसिस आणि नर्वचा चांगल्या पद्धतीनं आपलं जे दळणवळण आहे, जे कम्युनिकेशन आहे नर्व्समधलं, ते मेंटेन ठेवण्याचं काम व्हिटॅमिन बी ट्वेल्व करतं.
हो. हम्म, हम्म.
आणि हा आपल्या म्हणजे बेसिकली आपल्या अन्नामधून जेव्हा आपण ते घेतो तर काही त्याचा जो पार्ट असतो तो स्टमकमध्ये आपल्या शरीरात ॲब्सॉर्ब होतो आणि काही पार्ट आहे तो स्मॉल इंटेस्टाईनमध्ये.
बरं,
ते आपण थोडंसं पुढं डिटेल बोलू त्याच्या संदर्भात.
बिलकुल. सो तुम्ही आत्ता म्हणालात की मेंदू सोबत हा निगडीत आहे बी ट्वेल्वची डिफिशियन्सी, तर मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतो ही जर डिफिशियन्सी आपल्याला जाणवायला लागली?
हम्म, हम्म. नाही, फक्त मानसिक आरोग्यच नाही, म्हणजे मेंदू म्हणजे आपल्याला बऱ्याच वेळा काय वाटतं की मज्जा मज्जारज्जू म्हणलं किंवा हे म्हणलं तर आपल्याला तर फक्त मेंदूच नाही तर पूर्ण स्पायनल कॉर्ड, स्पायनल कॉर्डमधून निघणाऱ्या सगळ्या नर्व्स.
मज्जासंस्था, हां हां. हम्म.
आता साधारण आपण जर का नुसता चेहऱ्याचा विचार केला तर फेशियल नर्व आपल्या चेहऱ्यामध्ये त्याला सात ब्रांचेस आहेत.
बर.
ओव्हरऑल आपण जर का स्पायनल कॉर्ड म्हणजे काही मुवमेंट्स आपल्या व्हॉलेंटरी असतात आणि काही इनव्हॉलेंटरी मुवमेंट्स असतात. या दोन्ही मुवमेंटमध्ये जे दळणवळण आहे ते व्हिटॅमिन बी ट्वेल्ववरती डिपेंडंट असतं.
हम्म, हम्म.
आणि जेव्हा माझ्यातले व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी व्हायला लागतं त्यावेळेला ओव्हरऑल माझं दळणवळण कमी झाल्यामुळं सगळ्यात जी कॉमन सिम्पटम बऱ्याच वेळेला डायबिटिक पेशंट्स बोलून दाखवतात किंवा ते मला थकवा जाणवतो, मला फटीग जाणवतो, मला मला माझ्या कामामध्ये उत्साह नाही जाणवत किंवा मला गोष्टी लवकर लवकर विसरतात, माझा चिडचिडेपणा वाढल्यासारखं होतं.
हो. हम्म. हम्म, हम्म.
आणि एक कॉमन क कंप्लेंट पेशंट करतो ते म्हणजे माझ्या हातापायाला मुंग्या आल्यासारखं होतं.
बर.
हे जे टिपिकल साईन आणि सिम्पटम्स आहेत ते व्हिटॅमिन बी ट्वेल्वमध्ये क्लासिकली दिसतात. आणि सायन्सच्या बाबतीत जर का बोलायचं झालं, आत्तापर्यंत मी जे सांगितले सगळे सिम्पटम होतं, लक्षण होती.
बरोबर.
सायन्समध्ये पेलनेस दिसायला लागतो, म्हणजे व्हिजिबली एकदम म्हणतो ना आपण काय डल दिसतोयस किंवा आपण म्हणतो जाता जाता हा निस्तेज किंवा रुक्षता वाढलेली असती, केस गळायला सुरुवात होती, तोंड येणं खूप साऱ्या जणांचं कंप्लेंट असतं, वारंवार ज्यांना तोंड येतं त्यांच्यामध्ये पण व्हिटॅमिन बी ट्वेल्व deficiency दिसून आलेली आहे.
डल चेहरा. हम्म, हम्म, हम्म. निस्तेज. बर. बर. ही लक्षणं. ओके.
स्किनमध्ये एकदम रुक्षता वाढायला सुरुवात होती, नखं ब्रिटल नखं असतात, आपण हिवाळ्यात वगैरे बघतो कधीतरी ते आपले हे फुटतात नखाचं आणि तिथं पण कधी कधी ब्लिडिंग व्हायला सुरुवात होती.
हम्म, हम्म.
तर सिव्हिअर जर का व्हिटॅमिन बी ट्वेल्व deficiency झाली तर मग ते बेरी बेरीपर्यंत पण जाऊ शकतं, मालनरिशमेंटपर्यंत पण जाऊ शकतं. आणि आपण तरी पण जर का दुर्लक्ष केलं तर मग त्या केसमध्ये anaemic condition leads to heart failure also, heart फेल्युअरपर्यंत, हार्ट फेल्युअर किंवा हायपरटेन्शन हे करण्यामध्ये लाँग टर्ममध्ये असं पण काही स्टडीजमध्ये प्रूव्ह झालेलं आहे की तुमचा इन्शुलिनची सेन्सिटिव्हिटी, म्हणजे जे डायबिटिक पेशंट्समध्ये पर्टिक्युलरली आपण म्हणतो की इन्शुलिन रेझिस्टन्स हा एक फॅक्टर असतो आणि इन्शुलिनची वहन क्षमता, ग्लुकोजला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाण्याची जी वहन क्षमता आहे ती कमी होती, त्यामुळे इम्पेअर्ड ग्लुकोज टॉलरन्स होऊन तुम्हाला तुम्ही डायबिटिक बनू शकता किंवा जर का तुम्ही डायबिटिक असाल तर तुमचं डायबिटीस ॲग्रिवेट होऊ शकतो, अजूनही वाढू शकतो पुढे जाऊन.
हम्म, हम्म. बापरे, एवढा एवढा मोठा संबंध आहे हा. हम्म, हम्म. हम्म. ॲक्च्युली मी हाच प्रश्न विचारणार होते की नेमका डायबिटीस सोबत काय संबंध आहे व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा आणि डायबेटिक पेशंटमध्ये पर्टिक्युलरली ही कमतरता जाणवतेच जाणवते.
हो हो हां. हम्म, हम्म, हम्म. हो, म्हणजे मध्ये एक रिसर्चमध्ये आम्ही वाचलं होतं की बऱ्याच वेळेला डायबेटिक पेशंट्सला जे कॉमनली मेडिसिन दिलं जातं मेटफॉर्मिन, हे माहीत असेल तुला की मेटफॉर्मिन हे कॉमनली आपल्याला दिलं जातं.
हम्म, हम्म. हो, मेटफॉर्मिन माहिती आहे.
आणि मेटफॉर्मिन घेणारे जे डायबेटिक आहेत आणि जे लाँग टर्म मेटफॉर्मिनचा वापर करतात, जेव्हा या मेटफॉर्मिनचा डोस माझा थाउजंड मिलीग्रॅमच्या वर जातो आणि तो nine ninety nine diabetic patients ninety nine percent diabetic पेशंट्समध्ये तो हायर साईडला असतोच, तर त्या मेटफॉर्मिनचं दोन हे आहेत.
हम्म, हम्म. बरं. बरं.
म्हणजे एक तर ते इंट्रेन्सिक फॅक्टर आपल्या जो स्टमकमध्ये असतो जो व्हिटॅमिन बी ट्वेल्वला पकडून ठेवण्यासाठी गरजेचा असतो, आणि दुसरे आपल्या स्टमकमध्ये स्मॉल इंटेस्टाईनमध्ये आणि लहान आतड्यामध्ये पर्टिक्युलरली जे काही गुड गट बॅक्टेरिया असतात ते गुड गट बॅक्टेरिया मेटफॉर्मिनमुळं कमी होतात, रिड्यूस होतात, त्यामुळं ॲब्सॉर्प्शन त्यांच्यामध्ये कमी होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं.
तर फोर्टी सेवन पर्सेंट म्हणजे जो स्टडी केला होता त्यात असं लक्षात आलं की सत्तेचाळीस टक्के मेटफॉर्मिन लाँग टर्म मेटफॉर्मिन घेणाऱ्या लोकांच्यामध्ये ही बी ट्वेल्व डिफिशियन्सी आढळून आलेली आहे.
दिसतेच. हम्म.
आणि ह्याचा दुसरा परिणाम काय होतो की बी ट्वेल्व कमी झाल्यामुळं त्यांना हातापायांच्या नसांवर परिणाम व्हायला लागतो, त्यांच्या शुगर लेवल वाढायला लागतात, म्हणजे इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी कमी होती, हातापायांना मुंग्या येणं, ज्याला आपण पेरिफेरल न्यूरोपॅथी असं म्हणतो.
हम्म, हम्म. बरं.
पहिल्यांदा त्या ब बधीर व्हायला लागतात, नंतर त्याला मध्ये मुंग्या आल्यासारखं होतं आणि नंतर नंतर ते भगभगायला लागतं.
बरं.
आता ह्याच्यात ट्रॅजेडी अशी आहे की बेसिकली जेव्हा जेव्हा माझ्या शरीरामध्ये शुगर जास्त वाढती त्यावेळी त्याचा परिणाम नसांवरती होतो.
हो.
नसांवर परिणाम झाला की मला डॉक्टर परत मेटफॉर्मिनचा डोस माझा वाढवतात.
वाढ होतात, बरोबर.
मेटफॉर्मिनचा डोस वाढला की व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी होतं, व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी झालं की परत ते नसांचं जे हिलिंग आहे ते थांबतं.
हम्म, हम्म.
ते व्हिशियस सायकलमधनं तो डायबिटिक पेशंट बाहेरच पडत नाही.
म्हणजे त्याच सर्कलमध्ये तो फिरत असतो.
हां, तर त्या केसमध्ये तुम्हाला नॅचरल पद्धतीनं, नैसर्गिक पद्धतीनं शुगर कंट्रोल आणून जर का तुम्ही मेटफॉर्मिनचा डोस त्याचा कमी करू शकलात तर त्याची पेरिफेरल न्यूरोपॅथी पण चांगली हे होती आणि त्याला बी ट्वेल्व सप्लिमेंट्स किंवा बी ट्वेल्वच्या औषधांचा जास्त मारा करावा लागत नाही.
ओके. करावा लागत नाही.
<clears throat> हा पण एक दिसून आलेला आहे याच्यामध्ये.
ओके. सप्लिमेंट्स कधी घ्यायची गरज पडते जनरली?
सप्लिमेंट्स कधी घ्यायची गरज पडते ज्या वेळेला खूपच क्रॉनिक लेवलवरती जर का बी ट्वेल्व कमी झालं तर.
बरं.
म्हणजे नॉर्मली असं म्हणतात की पुरुषांच्यामध्ये साडेचारशेपेक्षा जास्त हे पाहिजे, चारशे पन्नास ते आठशेच्या दरम्यान पुरुषांच्या ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, आणि स्त्रियांच्यामध्ये एक शंभरचा फरक साडेतीनशे ते साडेसातशे या साधारण लेवल मेंटेन ठेवणं गरजेचं आहे असं म्हणतात.
ह्या लेवल हवा. हम्म. बरं.
जर का त्याच्यापेक्षा खाली आल्या म्हणजे साधारण दोनशे ते तीनशेच्या दरम्यान जर का असतील तर तुम्ही टॅबलेट किंवा मेडिसिनचा वापर करून करू शकता. पण जर का दोनशेपेक्षा कमी आहेत तर मोस्ट ऑफ the diabetic पेशंट्समध्ये अशा वेळेला त्यांचा गट फ्लोरा खराब झालेला असतो.
हम्म, हम्म. बरं.
तर त्यांचा प्रॉब्लेम हा ते घेणाऱ्या अन्नामध्ये किंवा ते घेणाऱ्या गोळ्या औषधामध्ये नसतो.
हम्म, हम्म.
मोस्ट ऑफ the time अशा डायबेटिक पेशंटचा प्रॉब्लेम हा ॲब्सॉर्प्शनमध्ये असतो, म्हणजे त्यांच्या लहान आतड्याची शोषून घ्यायची जी क्षमता आहे, पोषण मूल्य, फक्त व्हिटॅमिन बी ट्वेल्वच नाही, व्हिटॅमिन बी वन पासून ते बी सिक्सपर्यंत, व्हिटॅमिन डी, सो बरेचसारखे जे आपले म महत्त्वाचे व्हिटॅमिन्स आणि मायक्रोन्युट्रियंट्स असतात तो गट फ्लोरा खराब झाल्यामुळं ते ॲब्सॉर्ब नाही करू शकत.
हम्म, हम्म. बरं.
तर अशा लोकांच्यामध्ये पहिल्यांदा डिटॉक्स करून त्यांचा गट फ्लोरा सुधारणं, त्यांचे गट गुड गट बॅक्टेरिया वाढवणं, त्यांचा हे म्हणतात म्हणजे ॲब्सॉर्प्शनची ताकद वाढवणं, त्यांच्या शरीरातली अंतर्गत ॲसिडिटी कमी करणं, कॉन्स्टिपेशन असेल तर ते कॉन्स्टिपेशन त्यांचं पूर्ण दूर करणं आणि मग जर का तुम्ही सप्लिमेंट दिलं तर ते फायदेशीर ठरतं.
बरं. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.
पण बऱ्याच वेळेला असं लक्षात येतं की जेव्हा पेशंट डायबिटीसचा आपल्याकडे येतो ट्रीटमेंट घ्यायला तर त्याच्या मी ॲज लो ॲज म्हणजे you don't believe बावन्न, पन्नास, अठ्ठेचाळीस एवढ्या लेवल बघितलेल्या आहेत.
बापरे बापरे,
म्हणजे मग त्या केसमध्ये आपल्याला एवढे दिवस वाट नाही बघतायत. मग आता त्यांच्यात प्रॉब्लेम असा होतो, शुगर लेवल पण हायर साईडला आहेत, त्यांचं बी ट्वेल्व पण खूप कमी आहे आणि गोळ्या घेऊन ते वाढणार नाही आहे आणि एवढा काय मी दररोज एक एक किलो बी ट्वेल्व त्यांना खाण्यातनं नाही देऊ शकत.
खूप कमी आहे. हम्म, हम्म.
मग त्या केसमध्ये आपल्याला इंजेक्टेबल्सचा वापर करायला लागतो, कारण इंजेक्टेबल्समधून डायरेक्टली ते जे बी ट्वेल्व आहे ते रक्तामध्ये उतरतं आणि ते लगेच वाढतं.
हम्म. बर.
म्हणजे जे काम गोळ्या घेऊन करण्यासाठी सहा आठ नऊ महिने लागतील, डायटरी मॉडिफिकेशन्स करून आपल्याला ते बी ट्वेल्व वाढवण्यासाठी एक वर्ष वाट बघायला लागेल, ते काम काही आठवड्यामध्ये होऊ शकतं.
हम्म, हम्म. होऊ शकतं.
तर त्या केसमध्ये मिथाईल कोबालामिनची इंजेक्शन्स सजेस्ट केली जातात आणि थोडंसं त्या केसमध्ये पहिल्यांदा असेस करणं गरजेचं आहे, तुम्ही चेक करणं पण त्याच्यामध्ये गरजेचं आहे.
हम्म, हम्म. बरं.
असंच रँडमली आलो आणि मी गोळी सुरू केली, औषध सुरू केलं, किंवा काही जण डायरेक्टली इंटरनेटवरती बघतात आणि बी ट्वेल्वचे सोर्स मी डायरेक्ट वापरतो, it should not happen.
हम्म.
ते तुम्ही चेक करणं गरजेचं आहे. काय काय वेळेला बी ट्वेल्व डिफिशियन्सी ही रेड ब्लड सेलच्या साईज कमी असणं, म्हणजे ज्याला आपण पर्टिक्युलरली म्हणतो की ॲनिमिक कंडिशन, तर त्या केसमध्ये पेशंटला methyl cobalamin with folic acid हे पण लागू शकतं.
बर.
So you need to do त्याचं बी ट्वेल्व तपासणं गरजेचं आहे, आयर्न स्टडीज करणं गरजेचं आहे, फॉलिक ॲसिड किती आहे, हिमोग्लोबिन किती आहे, रेड ब्लड सेलचा साईज किती आहे, हे ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला चेक करायला लागतं, ज्याला आम्ही मेगालोब्लॅस्टिक ॲनिमिया असं म्हणतो.
बर.
Most of the time anaemia म्हटल्यानंतर आपल्याला जो कॉमन माहिती आहे तो आयर्न डिफिशियन्सी.
हो.
मग अशा लोकांच्यामध्ये काय असतं, हे खूप डायबेटिक पेशंट्समध्ये पर्टिक्युलरली फिमेल पेशंट्समध्ये दिसून येतं की त्यांचे हिमोग्लोबिनच्या लेवल चांगले असतात आणि तेव्हा आपण हे बघतो तर ते म्हणतात डॉक्टर माझ्या तर हिमोग्लोबिनच्या लेवल चांगल्या आहेत, मग मला कसं कसं काय हे झालं.
हो. हो. ह्यात कन्फ्युजन आहे का डॉक्टर, हिमोग्लोबिनची लेवल चांगली असणं आणि बी ट्वेल्वची कमतरता असणं?
हां, कशामध्ये? हां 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 हो हो खूप खूप पेशंट्समध्ये आम्ही बघितलेलं आहे की हिमोग्लोबिन चांगलं असलं म्हणजे माझं बी ट्वेल्व चांगलं असलंच पाहिजे असं नाही, कारण ते तेवढं बेसिक आहे.
कारण कारण हां, थकवा येणार नाही. हां, एक्झॅक्टली.
ते हिम आहे ते कॅरी करत आहे, हिम जे आहे ते रेड ब्लड सेल आहे ते ऑक्सिजन कॅरी करते, पण ते हिमला तयार करणारं जे आहे ते बी ट्वेल्व आहे आणि नुसतं ते तयार करत नाही तर ते आरबीसीचा जो साईज असतो तो मॅटर करतो.
हम्म. ओके. बरं. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर जेव्हा मी मगाशी म्हटलं मेगालोब्लॅस्टिक ॲनिमिया, मेगालोब्लॅस्टिक ॲनिमियामध्ये आयर्न व्यवस्थित आहे पेशंट्समध्ये, पण त्याचा जो रेड ब्लड सेल आहे ना त्याचा साईज छोटा आहे.
बरं. बरं. बरं.
त्याचा साईज छोटा असल्यामुळे काय होतं, त्याचं जे लाईफ सायकल आहे जे नॉर्मली एकशे वीस दिवसाचं आहे ते साठ सत्तर दिवसातच संपून जातं आणि त्याची जी नॉर्मली ऑक्सिजन कॅरी करण्याची कपॅसिटी असते ती कमी राहते.
हम्म. बरं.
त्यामुळं त्या पेशंट्समध्ये हा डिफरन्स दिसतो की हिमोग्लोबिन खूप कमी नाही आहे, हिमोग्लोबिन दहा अकरापर्यंत आहे, पण त्यांचं जेव्हा आपण पूर्ण ब्लड मॉर्फॉलॉजी करतो त्यावेळी आपल्या लक्षात येतं यांचा आरबीसीचा साईज कमी आहे.
हम्म. हो.
मग त्या केसमध्ये मेगालोब्लास्टिक ॲनिमियाला पण मग बी ट्वेल्व सप्लिमेंटची गरज लागू शकते किंवा बी ट्वेल्व त्यांनी अ, ब- त्यांचं आवश्यक आहे चेक करणं ह्याच्यातले.
ओके. गरज असते. ओके. व्हिटॅमिन बी ट्वेल्वमध्ये सप्लिमेंट्समध्ये इंजेक्शन्स आणि गोळ्या असं दोन्ही सजेस्ट केलं जातं.
हो हो हो.
ह्यात काय फरक आहे? कधी गोळ्या सजेस्ट करतात किंवा कधी इंजेक्शन्स घेण्याची गरज पडते?
गोळ्यांचं मी आता सांगितलं तसं जेव्हा लेवल माइल्ड लेवलमध्ये कमी आहेत, म्हणजे अप टू टू हंड्रेडपर्यंत आहे पण जेवढं ॲडिक्वेट आहे तेवढं नाही आहे, तर तुम्ही गोळ्या आणि अ, काही फूडमधले जे ऑप्शन्स आहेत, डिपेंडिंग अपॉन तुम्ही व्हेजिटेरियन आहात किंवा नॉन व्हेजिटेरियन आहात, त्या पद्धतीनं तुम्ही अ, त्याचा वापर केला पाहिजे.
माइल्ड लेवल आहे. हं, हं. हं, हं. बरोबर.
आणि खूपच लेवल खाली आल्या तर मग तुम्ही इंजेक्टेबलचा वापर केला पाहिजे. इंजेक्टेबलचा पण डिपेंड्स की खूपच जर का सिव्हिअर लेवलला असेल आणि मेटफॉर्मिनचा पण डोस जास्त आहे, मला डायबिटीसमुळं सारखं माझं बी ट्वेल्व कमी होतं आहे, तर त्यांना आम्ही जनरली सांगतो की पहिल्यांदा तुम्ही व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा सात इंजेक्शनचा आठवड्याला एक किंवा जास्तीत जास्त आठवड्याला दोन, प्रत्येक तीन दिवसानंतर तुम्ही बी ट्वेल्वच्या इंजेक्शनचा कोर्स पहिल्यांदा कंप्लीट करून घ्या तीन ते चार आठवड्यात, नंतर महिन्याला एक, या पद्धतीनं पुढचे अकरा महिने.
हं, हं. बरं. हं, हं.
म्हणजे तुम्ही पहिल्यांदा ते व- व- वाढवा आणि पुढं ते मेंटेन करा.
ओके. हं, हं.
हे करत असताना सायमल्टेनियसली डायबिटीस वरती काम करून तुमच्या डायबिटीस लवकरात लवकर कंट्रोल आणा आणि बीटा बी ट्वेल्व कमी करण्यासाठी जे मेटफॉर्मिन तुम्हाला घ्यावं लागते किंवा जो काय त्याचे डोस पण कमी करा.
ते पण त्याचे डोस कमी. बरोबर आहे.
पॉझिटिव्ह फॅक्टर काय आहेत त्याच्यावर पण आपल्याला बी ट्वेल्वमध्ये काम करणं गरजेचं आहे.
हं, हं.
जसं मी मगाशी म्हणलं, disturb gut health, excessive use of antacids हे पण एक खूप मोठं कारण आहे.
हो. म्हणजे आपण जे ॲसिडिटीसाठी गोळ्या घेतो आपण पॅन डी किंवा राईट.
ॲसिडिटीसाठी जे लोक कॉमनली आज ॲसिडिटी झालं म्हणजे proton pump inhibitor, this is a major thing की ते ते तर गॅस्ट्रिक इरिटेबल इरिटॅबिलिटी क्रिएट करतं.
हं. बरं.
ते प्रोटॉन पंप इनिबिटर आहे ते ॲसिडिटी कमी करणार, पण त्याच्याबरोबर जो सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर असतो इंट्रेन्सिक फॅक्टर आपल्या स्टमकमध्ये, ते पण ते खाऊन टाकतं किंवा ते कमी करतं.
हं, हं.
त्यामुळे आपण जे जाता जाता सहज एक पिल घेतो, हां, खूपच अलार्मिंग आहे.
हे अलार्मिंग आहे डॉक्टर, कारण हल्ली कितीतरी लोक अँटासिड घेताना दिसतात.
हां, आणि म्हणजे असं लक्षात आलेलं आहे की even a consumption of five proton pump inhibitors, म्हणजे फाईव्ह कॅप्सूल्स किंवा five tablets are sufficient to reduce your vitamin B twelve levels by fifty percent.
आई गो.
पन्नास टक्क्यापर्यंत तुमचं जर का, सो मी जर का दर दिवस अल्टरनेट डे किंवा आठवड्यातून त्याला काय होते दोन दोनदाच मी हे घेतलं तर हे कुठंतरी माहीत असणं गरजेचं आहे.
हं.
सो it is equivalent, म्हणजे जेव्हा डायबिटीसची आपण मेटफॉर्मिनच्या बाबतीत बोलतोय, सेम गोष्ट अँटासिडच्या बाबतीत पण दिसून आलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे त्याचा वापर आपण जेवढं शक्य आहे तेवढं टाळला पाहिजे. आणि सगळ्यात अजून एक फॅक्टर बी ट्वेल्वमध्ये जो पर्टिक्युलर लक्षात आलेला आहे ते excessive consumption of spicy foods किंवा excessive consumption of alcohol also.
बरं.
अल्कोहोलमुळं सुद्धा तुमचं बी ट्वेल्व कमी झालेलं याच्यात दिसून आलेलं आहे. आणि अजून एक जे आपल्या भारतामध्ये सगळ्यात कॉमन असणारं पेय जे सकाळपासून रात्रीपर्यंत आपण खूप वेळेला कन्झ्युम करतो, लक्षात आलं असेल तुझ्या, <laughs> तर चहा, चहामध्ये असलेली साखर, चहामध्ये असलेलं टॅनिन, या तिन्हीही गोष्टी बी ट्वेल्व हे करण्यासाठी कारणीभूत आहेत.
हं. चहा. हं. हं, हं.
म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्व.
बरं. डॉक्टर, व्हेज खाणारे आणि नॉनव्हेज खाणारे ह्या दोघांपैकी कोणामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता आढळते की असं काही नाही आहे?
हां, ओके. नाही, असं काही नाही आहे. म्हणजे दोन्हीच्या बाबतीत बेसिकली व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आपल्या शरीरात नाही तयार होत, त्यामुळे आपल्याला ते मोस्ट ऑफ the time बाहेरनं घ्यावं लागतं. मग ह्याच्यामध्ये आपण असं म्हणू शकतो की प्लांट बेस्ड कुठले कुठले सोर्स आहेत आणि ॲनिमल बेस्ड कुठले सोर्स आहेत. सो जसं कुठल्याच प्राण्यामध्ये तसं बघायला गेलं तर बी ट्वेल्व नाही तयार होत, ह्युमन ह्युमन बिईंगमध्ये नाही तर कुठल्याही प्राण्यामध्ये. मग आपल्याला असं का म्हणलं जातं की नॉनव्हेजमध्ये बी ट्वेल्व आहे आणि ह्याच्यात?
हम्म.
तर नॉनव्हेज जे फूड असतं ते इझिली फर्मेंट होतं.
हम्म.
तर नॉनव्हेजवरती नॉनव्हेज फूडमध्ये जो काही बॅक्टेरिया सस्टेन होतो तो बॅक्टेरिया फर्मेंटेशनसाठी कारणीभूत असतो, जो बऱ्याच वेळा प्लांट बेस्ड फूडमध्ये नसतो.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
So that's why it is considered as a की मिल्क, डेअरी प्रोडक्ट्स किंवा एक, कारण त्याच्यामध्ये एक एक प्रक्रिया असते. जेव्हा आपण मिल्क म्हणतो तर ते फर्मेंट होतं, नॉनव्हेजमध्ये पण ते फर्मेंट होतं.
हम्म, हम्म.
ते फर्मेंट झाल्यावर तो जो बॅक्टेरिया तयार होतो तो बॅक्टेरिया आपल्या शरीरामध्ये बी ट्वेल्व तयार करण्यासाठी किंवा बी ट्वेल्वला पकडून ठेवण्यासाठी कारणीभूत असतो.
हम्म, हम्म. बर.
त्यामुळं हा याच्यात भेदभाव नाही आहे की तुम्ही त्यासाठी नॉन व्हेजिटेरियनच व्हायला पाहिजे किंवा तुम्ही हे घेतलं पाहिजे.
हम्म. व्हेजिटे व्हेजच खायला हवंय. हम्म.
व्हेजचे पण खूप सारे सोर्सेस आहेत. अगदी आपल्या बेसिक ॲपलपासून, ॲपल जरी तुम्ही घेतलं तरी त्याच्यातसुद्धा बी ट्वेल्व आहे, पालकमध्ये पण आहे, मशरूममध्ये आहे, सोयामध्ये आहे, ओल्या खोबऱ्यामध्ये आहे.
जे हे नैसर्गिक स्रोत. बर.
पूर्वीच्या काळी कुठं लोकांना असं एवढं बी ट्वेल्वचे होतं.
हो ना.
आपला प्रॉब्लेम आज काय की आपण जे फूड्स घेतोय ते रिफाईन घेतोय.
बरोबर.
जेव्हा मी नॉन रिफाईंड सिरियल्स घेतो, नॉन रिफाईंड कुठलंही, मग त्याच्यामध्ये आपला सिम्पल जो खपली गहू असतो, होल होल व्हीट ज्याला आपण म्हणतो, किंवा रेग्युलर आपल्या ह्याच्यामध्ये जे ब्राऊन राईस म्हणजे अख्खा जर का मी भात घेतला, उकडा तांदूळ, त्याच्यामध्ये सुद्धा बी ट्वेल्व आहे, असं काही नाही.
हम्म, हम्म. हो. म्हणजे हे उत्तम स्रोत आहेत म्हणायचं बी ट्वेल्व.
हां, स्रोत आहेत. किंवा जुन्या काळी लोक बघितले तर त्यांना दूध पण चांगल्या क्वालिटीचं मिळायचं आणि दुधापासून बनवलेलं ताक जे एकदम ते ते त्याच्यामध्ये पण सर कुठ जिथं कुठं फर्मेंटेशन आहे, आता साऊथमध्ये आपण बघायला गेलो तर इडली आहे, डोसा आहे, हे पण सगळं फर्मेंटेड येतं.
हो. हो. हम्म, हम्म. हो, हो.
तर या फर्मेंटेड फूडमध्ये बी ट्वेल्व हा ह्याचा राहतो. आता ह्याच्यात प्रश्न काय राहतो की if you R diabetic तर बरेच सारखे जे पदार्थ आहेत ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट आहे, हां, ते ते त्यांना चालत नाहीत, त्यामुळं त्यांच्यामध्ये हा थोडासा भेदभाव होऊ शकतो.
हम्म, निषिद्ध आहेत ते. बरोबर.
पण मला जर का डायबिटीस नाही आहे, if I want to I am healthy आणि मी फिट आहे, तर तुम्ही फर्मेंटेड फूड जर का तुमच्या रेग्युलर ह्याच्यात घेतले आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी करणारे पदार्थ रिड्यूस करणारे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आजचा प्रॉब्लेम काय आजच्या ह्याच्यामध्ये की लोक कमी होतंय, मी चेक केलं, मी वाढवू कसं, वाढवू कसं, वाढवू कसं, अरे तू ते कमी का होतंय, माझ्या शरीरात कमी का होतंय, माझ्या बॅड हॅबिट्स कुठल्या आहेत, ते एका ठिकाणी बसून सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही ते लिहून काढा आणि तुम्ही फक्त ते जरी अवॉइड केलं तरी सफिशियंट आहे.
हम्म. हम्म, हम्म.
लागतं किती असं म्हणजे two point eight microgram, that is a human ॲडल्टची requirement आहे.
हम्म. Sufficient.
Two point eight microgram जर का मी विचार केला तर मी वाटीभर पालकाची भाजी खाल्ली किंवा दोन ॲपल खाल्ले किंवा मशरूम साधा आपल्याकडे असतं त्याचं सूप घेतलं किंवा अर्धी वाटी किंवा एक वाटी सोया मिल्क जर का पिलं किंवा कोकोनट मिल्क पिलं किंवा एक वाटी पातळ ताक घेतलं तर त्याच्यातनं टू पॉईंट एट मायक्रोग्रॅम येतं मला.
Okay. हम्म. ओके.
सो प्रॉब्लेम हा मला तर फार वाट मी तर फार म्हणतो की तुम्ही हां तुम्ही बी ट्वेल्व किती वाढवलंय हे महत्त्वाचं नाही आहे, ते तुमच्या शरीरात शोषलं किती जात आहे.
खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलाय. एक्झॅक्टली. एक्झॅक्टली.
सो बी ट्वेल्व जर का माझं कमी आहे तर before you run to take a supplement तुम्ही तिथं जायचं आणि मला ते प्रिस्क्रिप्शन बेस्ड, हां, नाहीतर मग ते काय तुम्ही ते घेणार, ते आहे वॉटर सोल्युबल, ओके, तो तुम्ही तुमच्या जर का शरीरात ते ॲब्सॉर्ब नाही झालं ते कुठं राहणार तुमच्या पाण्या शरीरात आणि कुठून बाहेर पडणार युरिनच्याद्वारे.
का कमी आहे ह्याचा आधी विचार करा. बरोबर. हम्म. हम्म. हो.
सो ती टॅबलेट तुम्ही घेतलेली आहे, त्यातली पाच टक्के टॅबलेट तिथं गेली, बाकीची तुमच्या टॉयलेटमध्ये किंवा युरिन ह्याच्यामध्ये वाहून गेलेली आहे. So you are just taking that pill, त्या मेडिकलवाले किंवा त्यांना देताय आणि तुम्ही ते बाहेर टाकताय. So you need to first of all think की माझंच का कमी झालेलं आहे, कुठला हा पॉझिटिव्ह एजंट आहे, कुठला हा असा गोष्टी आहेत, त्या तुम्ही जर का हे केल्या तर तुमचं बी ट्वेल्व कमी होत नाही. आणि आम्ही अनुभवलं आहे, म्हणजे आपल्या डायबेटिक रिव्हर्सलच्या किंवा डायबिटीस फ्री फॉरेवरच्या ह्याच्यामध्ये जेव्हा पहिल्या तीन महिन्यामध्ये पेशंट येतात त्यावेळी सगळ्यांना सप्लिमेंट्स असतात, त्यांना आपण इनिशियली त्यांना पण आपण रेकमेंड करतो.
बरोबर. बरोबर.
पण जसं ते डिटॉक्स त्यांचं कंप्लीट होतं, जसं त्यांचं गट हेल्थ सुधारती, त्यानंतर त्यांचं बी ट्वेल्व सहा सहा महिने एक एक वर्ष चांगलं मेंटेन राहतं.
हं, हं. बरं.
जे दर तीन महिन्यानंतर केलं की ते कमीच असायचं. किंवा खूप सारे डायबेटिक पेशंट्स हे म्हणतात की आमचं वाढतच नाही डॉक्टर, आम्ही घेतोय पण आम्ही सप्लिमेंट वर्षानुवर्ष सप्लिमेंट घेत असतात ना, त्यांची न्यूरोपॅथी हे होती, पण जसं त्यांचा मेटफॉर्मिनचा डोस कमी होतो, जसं त्यांची गट मायक्रोब चांगले होतात.
हं, हं.
आणि तसं बघायला गेलं तर आपण बऱ्याच सारख्या लोकांना नॉनव्हेज पण इनिशियली तीन चार महिने अलाव नाही करत, इव्हन त्यांचा आपण सिरियल्स किंवा ग्रेन्स पण आपण कमी केलेले असतात.
बरं. बरं.
सो तरीसुद्धा त्यांचं मेंटेन राहतं, कारण जो पॉझिटिव्ह एजंट आहे, जो डॅमेज करणारा फॅक्टर आहे, तो पहिल्यांदा आपण हे केला पाहिजे. आणि ते करून पण जर का मला अपेक्षित रिझल्ट मिळत नाही, then you can take a help of supplement.
Supplements, right.
Supplement म्हणजे आपण लहानपणी पण वापरायचो ना, पेपर लिहिताना आपण सप्लिमेंट वापरायचो, बरोबर आहे.
हो.
तर पहिला म्हणजे पहिला पेपर तुमचा क्लिअर करा आणि मग तुम्ही सप्लिमेंट वापरा ना.
गरज असेल तेव्हा. बरोबर, बरोबर.
तुम्ही पहिलं सप्लिमेंट घेऊन मेन पेपर व्हायचा नाही.
हं.
इव्हन तो आपले टीचर पण म्हणायचे ना, पहिलं ते भरलंय का मला दाखव, मग मी तुला सप्लिमेंट देतो.
बरोबर आहे अगदी.
सो तुम्ही तुमच्या रेग्युलर आहारामधून जर का व्यवस्थित सगळ्या पद्धतीचे ग्रीन व्हेजिटेबल, सगळ्या पद्धतीचं फायबर आणि आपला महाराष्ट्रीयन किंवा आपला जो भारतीय डाएट आहे तो जरी व्यवस्थित घेतला तर तुम्हाला व्हिटॅमिन बी ट्वेल्व काय कुठल्याच ह्याची कमतरता नाही पडत ह्याच्यावरती.
हं, हं. व्हेरी नाईस. गैरसमज तुम्ही आत्ता एक दूर केलाच केलाच आहे माझा, की आणि दुसरं असं आहे की फक्त व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी असेल तर फक्त थकवा आणि थकवा किंवा एखादे सप्लिमेंट घेतली की झाले बाबा.
हो हो हां हां नाही नाही एवढं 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 सिम्पल नाही आहे, एवढं सिम्पल नाही आहे.
एवढं सिम्पल नाही आहे.
मी खूप साऱ्या पेशंट्समध्ये बघितलेलं आहे की बी ट्वेल्व जेव्हा कमी असतं, मोस्ट ऑफ the time हे बी ट्वेल्व व्हिटॅमिन डी बरोबर बऱ्याच जणांचं कमतरता येते. आणि हे दोन्हीही व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि व्हिटॅमिन डी हे दोन्हीही तुमच्या मगाशी ज्या पद्धतीने म्हटलं इन्शुलिनच्या सेन्सिटिव्हिटीसाठी कारणीभूत आहे, इन्शुलिनची सेन्सिटिव्हिटी मेंटेन करण्यासाठी. आणि ज्या ज्या वेळेला माझ्या शरीरात इन्शुलिनचा रेझिस्टन्स वाढतो कुठल्याही कारणाने, त्या त्या वेळेला त्या लोकांच्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व deficiency दिसून आलेलं आहे.
हं, हं.
आणि बऱ्याच वेळेला इन्शुलिन रेझिस्टन्स म्हटलं की आपण फक्त डायबिटीसचा विचार करतो. It's not like that.
हं.
Any kind of a lifestyle disorder, अगदी basic P C O D थायरॉईडपासून ते हायपरटेन्शनपासून ते अल्झायमरपर्यंत.
हं. हायपरटेन्शन. ओके.
तर ह्याला एक एक फॅक्टर म्हणजे पर्टिक्युलरली व्हिटॅमिन बी ट्वेल्वमध्ये जे हे देतात कोबालामिन नावाचं जे व्हिटॅमिन बी ट्वेल्व मध्ये जे अमायनो ॲसिड असतं किंवा जे प्रथिन असतं, ते cobalamin gets converted into homocysteine. हा जो होमोसिस्टीन आहे हा मेंटेन ठेवण्यासाठी व्हिटॅमिन बी ट्वेल्व हा फार महत्त्वाचा फॅक्टर आहे असं कन्सिडर केलं जातं. आणि हे जे होमोसिस्टीन आहे हे या सगळ्या लाईफस्टाईल डिसऑर्डर, जेव्हा माझ्या शरीरामध्ये होमोसिस्टिनेमिया हा वर्ड आहे नवीन, तर त्या होमोसिस्टीन जेव्हा माझं जेव्हा जेव्हा कमी झालेलं आहे त्या त्यावेळेला ह्या सगळ्या आजारांचा तो एक प्रीकर्सर किंवा एक मार्कर समजला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सो नॉर्मली तुमच्या ज्या होमोसिस्टीनच्या ज्या लेवल्स आहेत त्या तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्या खूप वाढल्या होमोसिस्टीनच्या लेवल तर त्या एक प्रीकर्सर आहे की मी लाईफस्टाईल डिसऑर्डरकडे चाललेलो आहे. अगदी आपण जेव्हा पडतो Alzheimer, Alzheimer again it is related to memory, it is related to nerve.
हो. बरोबर.
तर त्या केसमध्ये सुद्धा आपल्याला हे दिसून आलेलं आहे की त्यांच्यात पण severe vitamin B twelve deficiency असती किंवा long term vitamin B twelve deficiency तुमचा शॉर्ट टर्म मेमरी लॉसपासून ते लाँग टर्म मेमरी लॉसपर्यंत कारणीभूत ठरू शकतो.
बी ट्वेल्वची कमतरता.
बऱ्याच सगळ्या स्टडीज ज्या नवीन आल्या त्याच्यात असं दिसून आलेलं आहे की long term vitamin B twelve deficiency leads to gastric carcinoma, gastric gastric cancer म्हणजे स्टमक स्टमक कॅन्सर किंवा इंटेस्टायनल कॅन्सर त्याच्यामध्ये पण दिसतं.
gastric कॅन्सर. हो.
तुम्हाला जर का अल्सर अल्सरेटिव्ह कोलायटिस असेल, क्रॉन्स डिसीज असेल त्यांच्यामध्ये पण दिसून आलेला आहे. टाईप वन डायबिटीसमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व खूप कमी राहिल्यामुळं पर्निशियस ॲनिमिया नावाचा दुर्धर आजार होतो, त्यातनं पेशंटला बरं होणं खूप डिफिकल्ट होतं.
बापरे.
ऑलरेडी टाईप वन डायबिटीस लहान मुलांच्यात असतो, ऑलरेडी ते बारकुळे असतात, त्याच्यात जर का मला पर्निशियस ॲनिमियासारखा जर का हे झाला तर मग प्रचंड फटीग जाणवणं, इरिटॅबिलिटी वाढणं, चिडचिडेपणा वाढणं आणि त्याचा कॉग्निटिव्ह फंक्शनवरती परिणाम होऊन तुमची जी ग्रास्पिंग पॉवर आहे ती कमी होताना दिसते.
हो. बापरे.
त्यामुळं म्हणजे तुम्ही कसं आहे की जेवढं आपण आपल्या आज लाईफस्टाईल डिसऑर्डरला जेवढं सिरियसली घेतो ना तेवढं व्हिटॅमिन बी ट्वेल्वला पण सिरियसली घेतलं पाहिजे.
अगदीच.
पण सिरियसली घेतलंय म्हणजे मी फक्त ब्लड टेस्ट केल्या आणि मी जाऊन फक्त सप्लिमेंट घेतलो आणि मी रिलॅक्स झालो, एवढ्यावरती तुम्ही व्हिटॅमिन बी ट्वेल्वला एवढ्या पण कॅज्युअली घेऊ नका, एवढं पण हे नाही आहे.
हम्म. सप्लिमेंट्स घेतलंय. हम्म. घ्यायचं.
आणि हे मला असं वाटतं की बिईंग अ डॉक्टर आम्ही पण ह्याचं काळजी घेतली पाहिजे आणि पेशंटला ते योग्य ते नॉलेज दिलं पाहिजे.
बरोबर आहे.
कारण आज जेव्हा व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा आपला विषय चालू होता तर मी काल बरेच सारखे हे बघत होतो, तर एव्हरीबडी is behind solution की मी कसं वाढवू कसं वाढवू हां कसं वाढवू, कुठल्या फूडमध्ये ते जास्त आहे, कशामध्ये ते फूडमध्ये जास्त आहे, पण बाबा रे तुझ्या शरीरात ॲब्सॉर्ब होत नाही आहे प्रॉब्लेम, त्या मशरूममध्ये नाही आहे प्रॉब्लेम, त्या चिकनमध्ये नाही आहे प्रॉब्लेम.
हम्म. व्हाय शोधत नाहीये कोणी. हम्म. हम्म. हम्म.
कित्येक आता माझ्याकडे आलेल्या पन्नास ते साठ टक्के लोक नॉनव्हेज नॉनव्हेज खाणारे आहेत, एगमध्ये पण भरपूर आहे माहीत आहे ना, पण ते खाल्लेल्या एगमधून माझ्या जर का गटमधनं ते ॲब्सॉर्ब होत नसेल तर तो ते एगचा प्रॉब्लेम नाही आहे ना.
बरोबर आहे. हम्म.
कधी कधी मजे मजेत काही काही पेशंट मला म्हणतात मे बी ते ती जी कोण चिकन आहे तीच maybe doctor B twelve deficient असेल म्हणून.
बरोबर आहे.
म्हणजे म्हणजे उपासाचा पार्ट आपण सोडला तर प्रॉब्लेम त्या फूडमध्ये नाही आहे ना, अगोदर होता ना आत्ता आहे.
ॲक्च्युली ॲक्च्युली डॉक्टर
आपण आत्ता ब्लेम करतो की नाही ते एन्व्हायरमेंटल फॅक्टर आहे, पोल्युशन आहे, हे आहे, मान्य आहे की, पण त्याच्यामुळे काय शंभर टक्के तुमचं बी ट्वेल्व खाली येणार नाही आहे. सो बाकीचे जसे आहेत तसेच ह्याला पण आहेत.
नाही.
तर माझी गट हेल्थ बिघडलेली आहे. सो परत मी तिथंच येतोय की तुमच्या गट हेल्थवरती पहिल्यांदा काम करा, बॉडीला डिटॉक्स करा आणि मग तुम्ही त्याच्यावरती मग तुम्ही काय सप्लिमेंट घेतलं किंवा फूड घेतलं तर ते तुम्हाला लागू होईल.
हम्म. क्या बात आहे. Thank you so much. खूप छान झाला एपिसोड, I opener होता. कारण व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता म्हणजे ठीक आहे, म्हणजे काय थकवा, मी काहीतरी खाते, ड्रायफ्रुट्सचा ॲडिशन करते माझ्या रोजच्या डाएटमध्ये आणि मग हे दूर होईल, इथपर्यंतच मर्यादित होतं.
हां, जनरलाइज जनरलाइज घ्यायचं, हां, ह्याच्यावरती करतोय. राईट राईट राईट. आणि अजून एक पॉईंट यात मी ॲड करू इच्छितो की पहिलं कसं व्हायचं की फक्त इंजेक्टेबल हे होता, पण आता इनहेलर्स आलेले आहेत.
हो, बरं.
म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्व ते बऱ्याच जणांना इंजेक्शन म्हणजे भीती वाटते आणि ॲक्च्युली पण तसं ट्रू आहे की बी ट्वेल्वची एक पाच टक्के लोकांना ना हायपर सेन्सिटिव्हिटी असते, म्हणजे ते इंजेक्शन दिलं की त्यांना एकदम रिॲक्शन येते, आयदर त्यांचं बी पी लो होतं किंवा हे होतं, तर ते पहिला टेस्ट करणं गरजेचं असतं.
हम्म, हम्म. बरं. अच्छा.
त्यामुळे बऱ्याच सारख्या फिजिशियन्ससुद्धा बी ट्वेल्वचं इंजेक्शन द्यायला घाबरतात. ते म्हणतात की एकदम चक्कर आली, एकदम रिॲक्शन आली तर पेशंटला डायरेक्ट ॲडमिट करायचे, शॉकमध्ये जाऊ शकतो पेशंट, जशी कुठल्या इंजेक्शनमुळे वगैरे होती त्या पद्धतीनं.
बरं.
तर त्याला ओव्हरकम करण्यासाठी आता खूप सारे कंपन्यांनी हे केलेले आहेत इनहेलर, म्हणजे तुम्ही ते हे घेऊ शकतात आणि त्याची इफिकसी ॲज गुड ॲज इंजे इंजेक्शन इंजेक्शन आहे.
इनहेलर्स, इंजेक्शन आहे.
तर ही एक गुड न्यूज आहे की म्हणजे लोक त्याच्यावरती हे करू शकतात आणि आम्ही आता ते पण हे करायला सुरुवात केलेली आहे.
Okay, that's a very good thing. हो, गुड न्यूज आहे ॲक्च्युली.
नवीन आता काही सबलिंग्वल पण टॅबलेट्स येतात, म्हणजे तोंडात ठेवायच्या आणि त्या विरघळून जाते, किंवा इफरवसन टॅबलेट्स पण आता यायला सुरुवात झालेली आहे की ते पाण्यात टाकायचं, जसं आपण इनो किंवा हे घेतो त्या पद्धतीनं, तर त्याच्यातून पण मिळू शकतं.
विरघळून जातं. हो हो हो
पण ते अजूनही इन ह्याच्यामध्ये प्रोग्रेसमध्ये.
इन प्रोग्रेस आहे. Okay, thank you so much doctor आजच्या एपिसोडसाठी.
right.
आजच्या एपिसोडचे टेक अवे हे आहेत की बी ट्वेल्वला हलक्यात घेऊ नका प्लीज. आपल्याला जेवढं वाटतं त्याच्यापेक्षा त्याचे परिणाम कितीतरी भयानक आहेत. सतत जर डिफिशियन्सी राहिली तर डॉक्टरांनी जसं सांगितलं तर it leads to cancer, hypertension, परत अल्झायमरसुद्धा, कारण ह्याचा स डायरेक्ट मेंदूशी संबंध येतोच आहे. सो प्लीज स्वतःची काळजी घ्या. आजचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि येणाऱ्या एपिसोड्समध्ये तुम्हाला अशाच नवीन नवीन कुठले विषय आम्हाला जर सुचवायचे असतील तर तेही सुचवा. खूप खूप धन्यवाद.